बातमी लातूरमधून लातूरमध्ये काँग्रेस भाजपा आमने सामने आली काँग्रेसच्या विकास कामांच्या उद्घाटनाला भाजपानं विरोध केला कार्यक्रमस्थळी पोलिसांचा फौसफाटा त्यानंतर तैनात केला गेला लातूर शहरातील विविध भागांमध्ये काँग्रेस आमदार अमित देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये विविध विकास कामांचं उद्घाटन केलं जात असताना भाजपानं त्याला विरोध केला आहे लातूर शहराचे काँग्रेस आमदार अमित देशमुख यांनी आज लातूरमध्ये विविध विकास कामांच्या उद्घाटनांचे कार्यक्रम ठेवलेले आहेत परंतु या कार्यक्रमांना आता भारतीय जनता पार्टीने विरोध केलेला आहे नेमका कशासाठी हा विरोध होतोय आणि नेमकं का कारण काय कारण याच्यावरनं आता लातूरमध्ये राजकारण तापणार आहे माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कवेकर माझ्यासोबत आहेत विकास कामांना विरोध नाही आहे पण जे काही स्टंटबाजीचा प्रकार आहे विकासाच्या नावाखाली त्याला विरोध आहे आता आपण पाहिलं असेल की ज्या रस्त्यांची किंवा ज्या भागातल्या विकास कामाचा शुभारंभ ते करण्यासाठी येत आहेत hmm. तिथं सक्त पालिदेशे पालिकेचे आदेश आहेत hmm. की जोपर्यंत अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम होत नाही hmm. आणि पालिकेच्या वतीनं त्यांना एनओसी मिळत नाही hmm. कोणीच त्या ठिकाणी काम करू शकत नाही hmm. त्या सर्व परिसरामध्ये अजून सुद्धा अंडरग्राऊंड ड्रेनेजच काम होणं बाकी आहे hmm. आणि मग हे काम जे काही विकास कामाच्या नावाखाली ते ढोंग करण्यासाठी इथे येत आहेत ते काहीच होणार नाहीये मग कशासाठी तुम्ही जनतेची दिशाभूल करता आणि समजा जर तुम्ही आज तिथे एखादा रस्ता किंवा के काही केलं तर लगेच महिन्याभरात तुम्हाला अंडरग्राऊंड ड्रेनेज टाकण्यासाठी ते फोडावं हो लागणार आहे जे बॅनर लागलेले आहेत ला आकडेवारी दिलेली आहे ती आकडेवारी खोटी आहे का मग त्याच्यावरती तुमचा आक्षेप आहे का आकडेवारी खोटी आहे का नाही त्याच्या संदर्भात शोध आम्हाला नंतर घेता येईल पण आज एनओ सी नसताना तुम्ही इथे भूमिपूजन करू शकता का आम्ही आयुक्तांना बोललो तिकडे अ सिटी इंजिनियर ला बोललो इकडे जेई ला बोललो रोड कारकुनापर्यंत आम्ही कोणालाच काही पत्ता नाही कशाची कशाचं भूमिपूजन आहे कुठलं बजेट आहे काय आहे म्हणजे फक्त स्टंडबाजी करण्याचा प्रकार आहे अजय घुडके जय महाराष्ट्र न्यूज लातूर